नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी ChandraShekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडीचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहे. आज थोडा सर्दीमुळे आवाज बसलेला आहे, परंतु घटना इतक्या वेगाने घडत आहेत की त्याबद्दल आपल्याला माहिती देणं मला अत्यावश्यक वाटलं, म्हणून मी आज इथे आपल्यासमोर आलेलो आहे. पाकिस्तानामध्ये सध्या रोज नवीन नवीन काहीतरी घटना घडत आहेत. परवा सांगितलं की इम्रान खानला कोर्टाने शिक्षा केली, दहा वर्षाची शिक्षा इम्रान खानला केली सायफर केसमध्ये. सायफर केसमध्ये त्यांनी काय केलं होतं, एक क्विक माहिती म्हणून, की त्यांनी असं सांगितलं लोकांना की अमेरिकेने असं सांगितलं की इम्रान खानला काढून टाका, तो साजिश साजिश म्हणजे षडयंत्र हे सांगतो, अमेरिकेने सांगितलं म्हणून मला सैन्याने काढून टाकलं. आणि त्याला प्रूफ म्हणून त्यांनी अमेरिकेतनं एक जी गुप्त संदेश आला होता अमेरिकन वकिलातीतनं पाकिस्तानच्या लोकांकरता, पाकिस्तानच्या बद्दल, तो गुप्त संदेश काढून लोकांपुढे असा मिरवला होता त्यांनी की माझ्याकडे आहे आणि जो कोणी आलं तर त्यांना मी हा गुप्तपणे हा संदेश दाखवू शकतो की कसं अमेरिकेने मला खड्ड्यात घातलं. बस हा एक धागा पकडला आणि इम्रान खानचे विरोधी ते मुख्य म्हणजे सैन्य, सैन्याला तर इम्रान खान अजिबात नकोसा झालेला आहे आणि अर्थात नवाज शरीफ, कारण त्यांना इम्रान खान नकोच आहे, तो इम्रान खान नसला तरच ते पंतप्रधान होऊ शकतात. त्यामुळे त्यांनी ताबडतोब हा पॉईंट उचलला आणि सरकारी महत्वाचे गुप्त संदेश इम्रान खाननी लोकांपुढे आणले. म्हणजे गोप्यतेचा भंग, म्हणजे प्रधानमंत्री होताना जी शपथ घेतली होती की मी गोप्यता कायम राखीन, त्या गोप्यतेचा भंग केला, हा आरोप त्याच्यावर ठेवला आणि अशा आरोपाला मजबूत सजा आहे, दहा वर्षाची सजा त्याला देऊन टाकली. स्पेशल कोर्टने दिली बरं का, हायकोर्टने वगैरे दिलेली नाही. आणि नुसतं इम्रान खानने त्यावेळेसचे जे परराष्ट्र मंत्री होते शाह महमूद कुरेशी, जे इम्रान खानचे नंबर दोन आहेत, त्यांच्या पीटीआय आहे, त्यांची जी पार्टी आहे पाकिस्तान तेहरीक इन्साफ, म्हणजे काय पाकिस्तानमधल्या तेहरीक म्हणजे चळवळ, पाकिस्तानमधली न्याय्य चळवळ या नावाची जी पार्टी आहे त्या पार्टीला डिसबँड करून टाकलं, म्हणजे सरकारने तिला इलिगल ठरवलं, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. त्यामुळे त्यांना निवडणूक लढवायची असली तर इम्रान खानच्या सगळ्या लोकांना आता इंडिपेंडंट म्हणून लढायला लागणार. परंतु हे सगळं होत असताना त्यांच्याकडे लीडरच उरू नये अशी सैन्याने योजना केली. त्यामुळे शाह महमूद कुरेशी आणि इम्रान खान दोघांना दहा दहा वर्षाची शिक्षा केली. त्यांचे इतर जे लीडर होते ते आयदर भूमिगत झाले, पळून गेले किंवा नाही पळून गेले त्यांना शिक्षा करून आत टाकलं. म्हणजे निवडणुका लढायला आता पीटीआयकडे माणसंच नाही. हा प्रकार तर सैन्याने करूनच टाकला. आता ह्याच्यामध्ये झालंय काय की सैन्याची आता इच्छा आहे नवाज शरीफला राज्यावरती आणायचं आणि त्याकरता सैन्य ही सगळी गोंधळ करताय. परंतु पंचायत अशी झाली की नुसतं एवढं करून सैन्य थांबलं नाही.
आजच बातमी आली की इम्रान खानची चौथी पत्नी बुशरा बीबी तिला म्हणतात, आणि असं इम्रान खाननी सांगितलं होतं की बुशरा बीबीला ब्लॅक मॅजिक येतं. काय पाकिस्तानात होईल ते सांगता येत नाही. दाभोळकर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीला खूप काम आहे पाकिस्तानामध्ये. बुशरा बीबी काळ्या जादूने माझ्यावरती आलेले सगळी संकट दूर करेल आणि माझ्या शत्रूवरती जादू उलटवेल असं इम्रान खाननी सांगितलं होतं. आता झाली कुठेतरी तिच्या जादूच्या कार्यक्रमात चूक झाली, त्यामुळे त्यांनी बुशरा बीबीलाच तुरुंगात टाकायचं ठरवलं. चौदा वर्षाची शिक्षा ठोठावण्याचा त्यांचा विचार आहे. आणि ती ॲडिशनल शिक्षा कशाबद्दल, तर बुशरा बीबीला कॉन्स्पिरसी आणि तोशाखाना केस. तोशाखाना केस काय? तोशाखाना केस अशी आहे की इम्रान खाननी सरकारी ज्या गिफ्ट येतात, म्हणजे एखादे परदेशी नेता येतो, तुमच्या अध्यक्षांना भेटतो आणि तुम्हाला काहीतरी देणगी, म्हणजे देणगी स्वरूपात वस्तू असतात, इम्रान खाननी त्या वस्तू नेऊन विकून टाकल्या आणि त्या विकून त्याचे पैसे केले. अर्थात असं इम्रान खाननीच केलं असं नाही, पाकिस्तानच्या प्रत्येक राज्यकर्त्यांनी हेच केलेलं आहे. मुळात वृत्ती भीक मागण्याची. या ज्या काही भेटी येतात त्या भेटी राष्ट्राला भेटी दिलेल्या असतात, त्या काही राष्ट्रपतीला घरी नेण्याकरता दिलेल्या नसतात. आपल्या इथे तुम्हाला आठवत असेल, एका माजी राष्ट्रपतींनी त्या सगळ्या भेटी चादरीत गुंडाळून घरी नेल्या होत्या, मग लोकांनी खूप दंगा केल्या होत्या, मी नुसत्या बघायला आणल्या होत्या म्हणून त्या परत राष्ट्रपती भवनात नेल्या. असू दे, तर त्याच्यावरती केस केली की तुम्ही त्याचे पैसे केले. तोशाखाना म्हणजे एक आपला खजिना, राष्ट्राचा खजिना, तर राष्ट्राच्या भेट खजिन्यावरनं तुम्ही वस्तू लांबवल्या म्हणून इम्रानवर केस केली. त्या सगळ्यांची मिळून त्याला दहा प्लस चौदा एवढी शिक्षा व्हायची. म्हणजे इम्रान खानचं पॉलिटिकल करिअर, राजकीय करिअर संपलं. चौदा वर्षानंतर, तो आत्ताच एकाहत्तर वर्षाचा आहे, चौदा वर्षानंतर तो शहाऐंशी वर्षाचा होईल, त्यानंतर काही घटना फारशी घडणार नाही त्याच्याबद्दल. त्यामुळे इम्रान खानला स्क्रॅच केलं. परंतु पीटीआयचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना उर्दूमध्ये किंवा तिथल्या पाकिस्तानी पंजाबी भाषेमध्ये कारकून म्हणतात. कारकून म्हणजे आपण म्हणतो तसे क्लर्क नाही, कार्यकर्ते. त्या कार्यकर्त्यांनी दंगल करायला सुरुवात केली. इम्रान खानच्या बहिणींनी स्टेटमेंट दिले की असं चालणार नाही, आम्ही लढू, आम्ही हायकोर्टात जाऊ, अमुक करू तमुक करू. मला काही वाटत नाही ही काही लढाई करतील, कारण त्यांचे सगळे नेते सैन्यांनी जेलबंद केले. आता सैन्यांनी हा जो उद्योग केला त्यानंतर सैनिक प्रमुख जनरल आसिफ मुनीर, जे इराणी वंशाचे आहेत, मूळ इराणी वंशाचे, सय्यद वंशाचे असं म्हटलं जातं, त्यांनी काल स्फोटक, ते पहिले म्हणजे अमेरिकेला जाऊन आले. अमेरिकेला जाऊन त्यांनी मुजरा केला आणि अमेरिकेने, मी गेल्या वेळेला सांगितलं, अमेरिकेने त्यांना पाचशे मिलियन डॉलर दिले की तुमची एफ सिक्स्टीन विमानं जरा नीट मेंटेन करा, दुरुस्त करा आणि आम्ही सांगतो तिथे बॉम्ब मारा. आणि त्याप्रमाणे त्यांनी इराणवरती बॉम्बिंग केलं. इराणनी लगेच आधी इराणनी यांच्यावर बॉम्बिंग केलं, मिसाईल टाकले, मग यांनी त्याच्यावर बॉम्बिंग केलं. याचं कारण अमेरिकेने त्यांना हुकूम दिला होता.
आता हे होईपर्यंत टी टी पी माजलेलेच आहे, तेहरीक तालिबान पाकिस्तान म्हणजे दहशतवादी पक्ष जो अफगाणिस्तान लोकांना, अफगाण लोकांचा आहे. तर आसिफ मुनीरने एक स्टेटमेंट दिलंय की आम्ही अफगाणिस्तानचे लोक आणि आमची मुलं याच्यामध्ये जेव्हा आम्हाला निवड करण्याची वेळ येईल तेव्हा आम्ही आमच्या मुलांच्या भविष्याकरता निवड करू आणि एक एक अफगाणाला टिपून मारू. या लोकांना आम्ही गेली दहा पंधरा वीस वर्ष पन्नास लाख लोकांना फुकट जेवायला घातलं, आता त्यांना आम्ही हाकलून देऊ, वेळ पडली तर त्यांची कत्तल करू. आणि ड्युरंड लाईन जी आहे, आपल्याला मागे सांगितलं होतं की अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यातली जी इंग्रजांनी ठोकलेली पाचर म्हणजे सर फ्रान्सिस मॉर्टिमर ड्युरांड या माणसाने अठराशे पंधरा साली मला वाटतं ती एक बॉर्डर आखलेली आहे. ती बॉर्डर अफगाणांना मान्य नाही आहे. अफगाण म्हणतात की आमचा भाग तुम्ही पाकिस्तानात ढकलला, तेव्हाच्या हिंदुस्थानात ढकलला, तर आम्हाला तो परत पाहिजे. तर आसिफ मुनीर म्हणलाय की येऊन हिंमत असेल तर करून दाखवा, आम्ही एकाही अफगाणाला जिवंत सोडणार नाही. अशी एक भांडणं पाकिस्तानच्या उत्तर पश्चिम सीमेवर अफगाणिस्तान आणि इराण दोघांशी चाललेली आहे. आणि आसिफ मुनीरने हे स्टेटमेंट दिले. आता या स्टेटमेंट नंतर एक आणखीन पत्रकार आहेत मुसदुल्ला खान, जे डॉनचे पत्रकार आहेत आणि बीबीसी पाकिस्तानचे पण ते पत्रकार आहेत, ते अँकर आहेत, ते ब्लॉग लिहित असतात. त्यांनी आपल्या ब्लॉगमध्ये फार इंटरेस्टिंग गोष्ट लिहिली की पाकिस्तान जो आहे तो दोन गोष्टी फक्त निर्यात करतो, एक म्हणजे कापूस कॉटन आणि दुसरं म्हणजे क्रायसिस म्हणजे संकट. अफगाणिस्तानमध्ये संकट आलं, पाकिस्तानने त्याच्यातनं पैसे कमवले. आता इराणमध्ये संकट येतंय तर पाकिस्तान, बलुचिस्तानमध्ये संकट येतंय, पाकिस्तान त्याच्यातनं सुद्धा पैसे कमवेल. ही चर्चा चालू असताना आत्ताच दोन दिवसापूर्वी बलूच लिबरेशन आर्मीनी माच नावाचं एक गाव आहे पाकिस्तानमध्ये, हे माच गाव जे आहे ते क्वेट्यापासनं दक्षिण पूर्वेला साधारण पन्नास साठ किलोमीटरवरती आहे. आणि या माच गावाचं वैशिष्ट्य असं की क्वेट्यावरनं जी रेल्वे लाईन पार रोहडीपर्यंत सिंधपर्यंत जाते, चमन म्हणजे अफगाणिस्तान बॉर्डर, तिथून रोहडीपर्यंत ती या माचवरनं जाते. माच स्वतः एक रमणीय गाव आहे, तीन हजार फुटावरती आहे, म्हणजे हिल स्टेशनच आहे लोणावळ्यासारखं, आजूबाजूला धबधबे वगैरे आहेत. तर त्या माच गावामध्ये तुरुंग आहे मुख्य म्हणजे, त्या तुरुंगात अनेक बलूच लिबरेशन आर्मीच्या लोकांना तुरुंगात ठेवलं होतं. त्या तुरुंगावरती वर्ध डोंगरामधनं रॉकेट्सनी हल्ला केला कोणी, बलूच लिबरेशन आर्मीनी, त्यांचे जे अडकवलेले स्वतंत्रता सेनानी आहेत त्यांना सोडवण्याकरता. त्या हल्ल्यामध्ये बलूच लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे की आम्ही नव्वद ते शंभर पाकिस्तानी सैनिकांना मारलं, पाकिस्तानचे जे बी एस एफचे जवान होते त्यांना रॅन्सम करता बंदी बनवलं. परंतु अल जझीराने सांगितलेलं आहे, बातमीचा इन्कार पाकिस्तान डिफेन्स डिपार्टमेंटने केला असला तरी अल जझीराने सांगितलंय की दहा काही दहा लोकांना त्यांनी मारलेलं आहे, एक मोठा हल्ला झालाय. आता इथलं मला आंतरराष्ट्रीय राजकारणाचा एक वेगळा पैलू आपल्या पुढे उचलून दाखवायचा आहे. अफगाणिस्तानात जेव्हा सोव्हिएत घुसलं तेव्हा पाकिस्तानचा वापर करून अमेरिकेने अफगाणिस्तानवरती चढाई केली, म्हणजे पाकिस्तान हा त्यांचा तळ झाला होता, कारण अफगाणिस्तानला जायला दुसरा रस्ताच नव्हता. तेव्हा पाकिस्तानचा जियाउल मुख्य होता, त्यांनी प्रचंड पैसे केले. पाकिस्तानची शस्त्रास्त्र सगळी अमेरिकाची शस्त्रास्त्र जी मुजाहिदांकरता द्यायची ती सगळी पाकिस्तान सैन्याकडे त्यांनी वळवली आणि पाकिस्तानला सुरक्षित आणि श्रीमंत करून सोडलं. आता पुन्हा संधी आलेली आहे. आता अमेरिकेला इराणवरती हल्ला करायचा आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की अमेरिका आता गप्प बसणार नाही. तीन अमेरिकी सैनिक, त्यातली एक महिला आहे ब्रियाना म्हणून जी होती ती महिला तेवीस वर्षाची मुलगी, तिच्या तिला मारलेलं आहे कोणी, तर इराण समर्थित इराकमधल्या इस्लामिक रिपब्लिक म्हणून जी दहशतवादी ग्रुप आहे त्यांनी, आणि त्यांनी सांगितले की आम्ही मारलं म्हणून. तर अमेरिका आता इराणचा बदला घेणार आहे. इराणवरती जर हल्ला करायचा झाला तर पुन्हा भूमी कुठली, तर पाकिस्तानची. तर आसिफ मुनीर पुन्हा पाकिस्तान अमेरिकेकडे जाऊन बहुतेक सांगून आले की आम्ही तुम्हाला आमची भूमी वापरू देऊ, पण आम्हाला एवढे पैसे या या गोष्टी द्या. आता पंचायत अशी आहे की त्या भागात पाकिस्तान आणि अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इराण यांची सीमा बलुचिस्तानमधून जाते. बलुचिस्तान जर वेगळा झाला तर पाकिस्तानच्या अमेरिकेला गरजच नाही. आणि आज बलुचिस्तानमध्ये परिस्थिती अशी आहे की बलूच लिबरेशन आर्मी यांनी थैमान घातलेलं आहे. परवाच तुम्हाला पाहिलं असेल तर दोन लाख महिलांचा मोर्चा, बलूच महिलांचा मोर्चा इस्लामाबादला गेला होता, कारण त्यांची मुलं, त्यांचे नवरे हे पाकिस्तानी सैन्याने गायब करून टाकले. तर कमीत कमी त्यांचा ठावा ठिकाणा सांगा, त्यांना कुठे मारले, त्यांची कबर सांगा, आम्हाला तिथे जाऊन प्रार्थना करायची. असं अत्यंत हृदयद्रावक स्वरूपात त्या महिलांनी इस्लामाबादमध्ये ठाणं दिलं. त्यांच्यावर पाकिस्तान सैन्याने अत्यंत थंड असं फ्रीजिंग, त्यांच्यावरती वॉटर कॅनन म्हणजे पाण्याचे झोत मारून त्यांचं आंदोलन हे केलं. आणि थंडीमध्ये, आता इस्लामाबादमध्ये भयंकर थंडी असते, अत्यंत क्रूरपणे हा हे आंदोलन मोडले. त्या सगळ्या बायका आता बलुचिस्तानात परत आलेल्या आहेत. त्यामुळे बलूच सगळी लोक खवळलेली आहेत, त्यांना पाकिस्तानमधनं वेगळं व्हायचं आहे. बरं, बलुचिस्तानचा अर्धा भाग आपल्याला मागे सांगितलं होतं, सिस्तान प्रांत इराणचा जो आहे तो बलुचिस्तानचा उरलेला अर्धा भाग आहे. अमेरिका बलुचिस्तानच्या लोकांशी अशी डील करू शकेल, किंबहुना त्यांनी सुरुवात केलेलीच असेल की आम्ही तुम्हाला पाकिस्तानकडनं स्वतंत्रता करून देऊ, इराणमधला सिस्तान पण आम्ही तुम्हाला घेऊन देऊ, म्हणजे तुमचं बलुचिस्तान हे नवीन राष्ट्र आम्ही तयार करू, आम्हाला तुम्ही तिथून इराणवर हल्ला करायला जागा आणि परवानगी द्या. आणि बलूच नेते अत्यंत आनंदाने तयार होतील. तसं जर झालं, तसं होण्याची शक्यता आता खूप जास्त आहे, तर निश्चितपणे बलुचिस्तान मधनं अमेरिका जसं अफगाणिस्तानवरती गेले तसं बलुचिस्तानमधनं इराणवरती अमेरिका हल्ला करणार नाही असं सांगता येत नाही. ग्वादर बंदर वगैरे सगळं याच्यामध्ये अमेरिका स्वतःच्या ताब्यात घेईल. आणि ती जर घटना झाली तर पाकिस्तानला काहीही करता येणार नाहीये, कारण वरनं टी टी पीचे लोक पाकिस्तानला ठोकतच राहिले. भारत कदाचित पीओके वरती काहीतरी कारवाई करू शकतं. एकूण पाकिस्तानच्या अस्तित्वात आता राहते की नाही याची शंका निर्माण होईल. हा एक म्हणजे ज्याला म्हणतात ना आंतरराष्ट्रीय राजकारणातला मोठ्या मोक्याचा क्षण आहे. आपण अत्यंत सावधपणे या सगळ्या घडामोडींकडे पाहत राहणार आहोत आणि त्याच्यावरनं आपण काय करायचं ते आपण बघणार आहोत. तेव्हा या गोष्टींकडे आपण लक्ष द्या. आपल्या कमेंट्स आम्हाला येत असतात, ते आम्हाला खूप त्यांनी उत्साह मिळतो, ग्रुप येतो सांगितलं. तशी एक कमेंट कालच्याच व्हिडिओवरती आली होती, ती मी वाचून दाखवतो, म्हणजे मला काय म्हणायचं आहे ते आपल्याला कळेल.
प्रसाद कुरुंदकर हे लिहितात, उत्कृष्ट विश्लेषण आणि माहिती, पुनश्च धन्यवाद. तिसऱ्या महायुद्धाचे अनेक संकेत येताना दिसत आहेत. जर असे झाले तर जगातील देशांचे ध्रुवीकरण कसं होईल? यातील गटांची बलस्थाने आणि उणीवा काय असतील? जयापराजयाच्या शक्यता काय असतील? महायुद्धानंतर जग कसे असू शकेल? आणि सर्वात महत्वाचे, या सर्वात भारताचे चित्र काय असेल? विस्तृत प्रश्न आहे प्रसादजी, या प्रश्नाबद्दल खूप धन्यवाद. खरं म्हणजे याच्या उत्तराकरता मला एक वेगळा कार्यक्रम करायला लागेल, तो मी करीनच, पण आता अगदी थोडक्यामध्ये सांगतो की जगाचं ध्रुवीकरण हे रशिया चीन एका बाजूला, अमेरिका भारत एका बाजूला असं होण्याची शक्यता आहे. त्यात रशिया आणि भारताची मैत्री आहे, त्यामुळे रशिया आणि भारत यांचा डायरेक्ट संघर्ष होणार नाही, परंतु चीन याच्यामध्ये काहीतरी करायचे प्रयत्न करेल. त्याला प्रतिकार म्हणूनच नरेंद्र मोदींनी सैन्यामध्ये खूप बदल केलेले आहेत आणि अनेक सैनिक उत्तर सीमेकडे पाठवलेले आहेत. मला असं वाटतं की प्रत्यक्ष तिसऱ्या महायुद्धापर्यंत जगा जग जाईलच असं नाही, परंतु इराणचं याच्यात प्रचंड खच्चीकरण होणार आहे. आपण जर बघितलं असलं तर इराण आणि इराण समर्थित तुर्कस्तान, कतार या देशांच्या विरुद्ध सगळ्या पाश्चात्य देशांची एक फळी तयार होतीये आणि त्या फळीचा परिणाम म्हणून कदाचित हे युद्ध थोडं आणखी मोठ्या स्वरूपात होईल, परंतु याच्यात भारताला पर्टिक्युलर नुकसान होणार नाही, कारण भारत हा स्वतः एक महासत्ता झालेला आहे आणि चीनशी अमेरिकेला जर भांडण करायचं असलं तर अमेरिकेला भारताची मैत्री ठेवावीच लागेल. बघूया पुढे काय होतं ते आणि पुढे नवीन नवीन गोष्टी मी आपल्याकडे आणणारच आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आम्हाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या कमेंट अशाच येऊ द्या. नमस्कार आणि धन्यवाद.